ना ना, 2024 लागलंय.
कधी आजपासून?
हा, म्हणजे मराठी वर्ष.
पाडव्याला असतं ना ते?
हा.
पाडव्याला असतं ना?
कधी असतं नाना?
संक्रांतीपासून.
फुकलं नाना, सांगा कधी असतं?
चैत्र.
चैत्र. काय काय मामी, मामी काय खरं नाही नेमकं?
हॅपी मकर संक्रांत.
आमड्या खेगाट खातोय रात्रीपासून, खेगाट खाई हे केलंय, लय मटेरियल टाकलंय त्याला.
खायचं उरलं.
ही बाजरी काय नाही बरं का आमड्या, एक हॉटेल टाकलं ना तू, ती बाजरीची भाकर असते तिथं साधी, कोणी माणसांनी केलेली असेल ते असते 20 रुपयाला, हे आपण कमीत कमी 30 रुपयाला देऊ.
हम्म. जमन ना हावरीची.
हावरीची भाकर.
हम्म.
ना ना, एवढं सकाळ सकाळ तुम्हाला चपात्या पाहिजे का आज पोळ्या करायच्यात?
आज पोळ्या आता.
हा.
आज तर तुमच्या घरी कोण नव्हतं.
मग
बप्पूला सांगितलं होतं.
पोळ्या होतं नाही, ताजा ताज बनवून.
हा.
काय मामी तुमचं काय?
बप्पू काय म्हणले तुम्हाला?
करा करा.
हो, बप्पू काय म्हणले?
काहीच नाही म्हणजे.
पण बप्पू निरोप होता.
म्हाताऱ्या माणसाला निरोप देऊन नाही काय होत उपयोग.
लागत म्हणून ह्याच्यात. हे तुम्हाला पाणी द्यायचं का? मी हांडा घेऊन चालले.
नाही तर ना मला ना गावातून यायला उशीर झाला.
पाणी, ती पाणी एका तांब्यात होता.
आमड्या काय विचार आहे?
विचार काय नाही.
ही हावरीची भाकर.
मला पोरगी बघायला जास्त का म्हणणं म्हणून आम्ही बाहेर नाही एवढं.
हम्म.
पोरगी बघायची हमड्याला.
माझं आता डबल करायचं
तुझी बाईक कुठं गेली?
संक्रांतीला.
हा, कुठं मांडवगणला जाणार आज?
संक्रांत. हा, नाही चालत.
मांडवगणला. होय ना ना, ही हावरीची भाकर, शिंपे आमटी.
त्यांना फक्त एकच कारण आहे,
हं?
मला पोरगी बघायला जास्त म्हणतात आणि माझ्या मागे हिंडत.
हा.
कोणी विचारलं कुठं चाललं घरी, विचारलं म्हणतात चालतात पोरगी बघायला.
होय.
रोज एक पोरगी बघत.
ना ना, काय म्हणतोय मी, ही व्यवसायच बघा जरा उलसक. ही हावरी भाकर आमटी कसं काय त्रासच नाही आमड्या.
बेस्ट.
हम्म.
त्याचं बघ की कशी काय वाटते.
लय छान.
Mix veg.
हं?
Mix veg.
ही तर खेंगाटच समजा, याच्यात तर किती मटेरियल आहे. आता संपत आलं ही. काय मटकी, मटकी नाही, हरभरा, वाटाणा, वाला शेंगा. होय ना ना.
बोल की.
काय काय विचार काय?
सर सर नितीन सर, घाला शर्ट सर.
हा, खायची मला 2 मिनिटं.
एक नंबर क्वालिटी आहे,
होय बापू,
हां.
फक्त घरी घरच्या जेवणात.
लवकर
बरं बरं.
आधी जायचं आपल्याला तिकडे.
खावरीची भाकरी करा. तू काय भजे?
पोळ्या आहेत आज.
पोळ्या आहेत, भाकरी नाही आज.
तुमचं काय झालं आज नेमकं? काय गोंधळ चालू आहे का? हटकून बोलताय?
नाही रे, हटकून काय बोलून काय नाही.
नाही, त्यांना कसं वाटलं ती भाकर बाहेर लागली असेल ना, मग करा आणखी.
रात्री 11:15ला खाल्ली मी.
हा होय.
हा, तुला चाटक असताना कळलं नाही.
घासली नाही बरं का मी पण. आता खेंगाट बघताय म्हणलं असं जेवलं असेल कोणतरी असं वाटलं मला.
होय.
यांना हा.
होय, केलंय बुवा, हे मटेरियल विषयच नाही. गोळ कसला गोळ आहे खालचा? दोन गोळे ते.
ते ना शिव नवीन आणलेला आहे आणि ह्यो जुना होता.
हम्म. हे डाळ म्हणजे पोळ्या लय ना करू रे.
कलर वेगवेगळा. लय नाही करायचं.
मला भाकर केली तरी जमन तसल्या हावरीची.
बरं बरं.
हा, आमटीभर खाईन ना मी.
उद्या उद्या.
आमटीभर खाईन मी, खरं चेष्टा नाही करीत.
बरं बरं, करू ना.
काय म्हणतो, होय, करशील का?
आले ना तुम्ही गरम गरम भाकर करून.
हा.
तुम्ही पण चाललात का तिकडे?
हा, हिंडायला चाललो मी आता, शिकायचं मला उलसं बोलसं काय ते. गरम.
यांच्या खूप जायचे त्यांच्यासोबत ना.
हम्म. कर.
मग तुम्ही नाही जेवले?
हो, काय जेवतो, दूध दे मला ते पलीकडलं.
हा, गरम करायचं का ते?
नको, तसंच दे.
चालेल.